इंदोरे ग्रामपंचायतीचा कायमच विकासाचा मुद्दा चव्हाट्यावर राहिलेला आहे. परंतु या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावातील नवी युवकांनी युवा ग्राम विकास पॅनलची निर्मिती करून गावाचा विकास साधण्यासाठी पुढाकार घेतलाय. तरी गावात नागरिकांच्या विविध समस्या असून नागरिक अक्षरशः विकासाच्या पाढे वाचत आहे.
गावाचा विकास काहीच झालेला नाही आहे. अनेक निधी येऊन परत गेल्या. सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्ही सारखेच होते, म्हणून एक युवा नेतृत्व म्हणून, युवा तरुण नेतृत्व म्हणून एक ग्रुप पॅनल तयार झाला आहे आणि यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे की हे गावाला प्रगतीच्या मार्गावर नेतील, विकासाच्या मार्गावर नेतील आणि भ्रष्टाचार मुक्त गाव करतील, ही आम्ही त्यांच्यापासून अपेक्षा बाळगतो.
जो ग्राम ग्रामविकास पॅनल आहे याला नवीन युवा युवा पिढी आहे, याला पूर्ण गावाने सपोर्ट केला पाहिजे. आणि जिवंतपणीच जर जागा नाही आहे स्मशानभूमीवरती यायला, तर मेल्यानंतर तर काही वाटत नाही तिथं व्यवस्थित सुविधा होईल.
मी शकील अखिल शेख, अल्पसंख्याक समाजाचा प्रतिनिधी. तर इथून मग आता हे आमचं ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलंय. इथून मग ग्रामपंचायतचं हे कब्रस्तानसाठी म्हणा, मध्य अल्पसंख्याक समाजासाठी म्हणजे ग्रामपंचायतचं कुठलंही काम झालेलं नाही. सगळी दुरावस्था झाली आहे. हे वॉल कंपाऊंड झालं, मधल्या सुविधा आहे, लाईटी वगैरे सगळं. तर आता आम्ही एक तरुण पोरांचा शिक्षणाचा पॅनल उभा केला आहे. त्यांनी आपल्याला आप- आश्वासन दिलंय, ते सगळे कामं कंप्लीट आपल्या पॅनल आल्यानंतर करून देणार आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे मिळून त्या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे.
इड पूर्ण गलीमध्ये एवढे गटरी दहा वर्ष झाले तसे पाणी वाहत आहे. दररोज दिवस आठ दिवस आठ भांडणं होते आमच्या इड. कोणीच ऐकत नाही. आम्ही सर्वाला सरपंचाला सांगितलं, सर्वाला सांगितलं, कोणीच ऐकू नाही राहिलं. आमचे एवढे गटरे ना, एवढं आमचं व्यवस्था करून द्यायची गटरीची.
अं, इथं उघड्यावर दीडशे मीटरवरून पाणी येते मंदिराकडे, वरतून दीडशे मीटरवरून मंदिराकडे पाणी येते, तर ते आपल्याला अंडरग्राऊंड गटर पाहिजे. तर नवीन आता सध्या नवीन युवा पिढी आहे, अं, त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे की अंडरग्राऊंड गटर करावी.
आज माझ्या पाच पंचवीस व सत्तावीस वय आहे. एवढ्या वयात मी आजपर्यंत एवढे सुशिक्षित पोरं पाहिले नाही. आता काहीतरी गावाचा विकास होईल माझा अशी अपेक्षा आहे. आणि सर्वांनी मतदारांनी याच्याकडे लक्ष द्यावे, ग- नवीन पोराकडे, सुशिक्षित पोराकडे, आणि सर्वांनी मतदान करा एवढीच विनंती करतो.
पा पावसाचे पाणी साचून मुलांना उघड्यावर बसावे लागते. तसेच मुलींचे जे शौचालय आहे त्यांचे दरवाजे तुटलेले आहे आणि पूर्ण शाळेचे चॅनल वगैरे तुटलेले आहेत. यापूर्वी ज्यांनी ज्या सत्ताधाऱ्यांनी अ, विकासाची कामं केली आहेत ती एकदम अतिशय निक निकृष्ट दर्जाची कामे केली असून अ, त्यामुळे गावाचा विकास अ, रोखला गेला आहे.
अ, गावामध्ये लाईटचं काम करावा. लाईट पंधरा पंधरा दिवस लाईट राहत नाही गावात. अ, द- दळायला गिरणीवर लाईट नसल्यामुळं इकडून लोकांना चार चार किलोमीटर पायी पायी जावं लागत आहे. बल्ब नाही त्याला, उडेल बल्ब आहे फक्त. काहीतरी गावात काही काम असले का मग बल्ब लावून द्यायचे, नंतर बल्ब काढून घ्यायचे.
प्रथम सर्व पॅन आपल्या पॅनलचं मी स्वागत करतो. सगळं युवक तरुण आहे, तर ज्या आपल्याला मेन सुविधा पाहिजे त्याने जनतेला, इथल्या जनतेला, दलित वस्ती जनतेला द्यावे.
या गावात अनेक लोकांचे मनोगत घेतले, अनेक लोकांच्या स- समस्या जाणून घेतल्या. त्यापैकी बऱ्याचशा समस्या लोकांच्या मूलभूत समस्या जसे गटारी झाले, अ, स्मशानभूमी झाले, अ, अल्पसंख्याक पायाभूत सुविधा आहे, लाईट आहे, अनेक प्रकारच्या समस्या लोकांना आहे. अनेक लोक अ, लोकांनी समस्या आम्हाला सांगितल्या. त्या समस्यांचं आम्ही निराकरण शंभर टक्के करू असं मी ग्राम विकास पॅनलच्या वतीने आप आपणास अ, आश्वासन देतो.
तसेच यावेळी देविदास तिखे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
ग्राम विकास पॅनल जे काही युवा सदस्य आहेत सर्व, त्यांना विनंती सांग करून सांगतो, आजपर्यंत जे काय झालं असेल तुम्ही जे सर्व निवडून याल अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना सर्वांना सपोर्ट करतो. गावामध्ये बऱ्याच समस्या आहेत, या तुम्हाला सर्वांना माहीत आहे. प्रत्येकाने गाव तुम्हाला सपोर्ट करतंय. एक युवा असल्यामुळे सर्वांना चांगली संधी उपलब्ध करून देतंय गाव. त्या दृष्टीने तुम्ही गावामध्ये दारूबंदी असेल, गावातील गटारी असतील, शाळेची काय जी दुरवस्था असली, व्यायामशाळा मुख्यत्वे सर्वांना गरजेची आहे. व्यायामशाळा नाहीच आहे आपल्या गावामध्ये बरेच दिवस झाले. मी स्वतःही सरपंच होतो, एक वीस वर्ष झाले त्या गोष्टीला. पण त्या टायमाला खूपच पाठीमागे होते सर्वच. वीज पुरवठा असेल, गावातील रस्ते असतील, स्मशानभूमीचं जे काय दुरवस्था असेल, स्मशानभूमी खूप युद्ध पातळीवर करण्याचं काम आहे आहे आपल्याकडे, पण तिथे ज्या काही सुविधा नाही आहेत आपल्याकडे, सर्व असून काहीच नसल्यासारखं आहे. एवढ्या सगळ्या जे सुविधा तुम्ही जर उपलब्ध करून द्याल, तुम्ही जसं गाव तुम्हाला सपोर्ट करताय त्या पद्धतीने तुम्ही पण एक आश्वासन गावाला नुसतंच इलेक्शन लागलंय निवडून या म्हणून जर तुम्ही देत असाल तर परत पुढच्या पाच वर्षाला विचार करतील लोक.
याच्यासाठी तुम्ही जर काही गोष्टी केल्या, आदर्श आपलं घ्या, अवनखेडचं घ्या तुम्ही, एवढं मोठं हे असून तिथे बिनविरोध झालंय. आपणही काही गोष्टी सगळ्या, मी जेव्हा सरपंच होतो तेव्हा बिनविरोध झालेल्या गोष्टी आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टी वाढल्यात तर का?
पहिला पहिलाच टाइम आहे.
ह्या सगळ्या गोष्टी आपण पण विचार केला पाहिजे.
परंतु वीस वर्षात विकास झालाच नाही. त्याच विकासाला चालना मिळण्यासाठी सुशिक्षित व साक्षर युवा ग्राम विकास पॅनलचे प्रशांत शंकर लोखंडे, सौ सोनाली प्रभाकर बेंडकुळे, पोपट सदाशिव कोरडे, निशाणी शिट्टी, सौ उज्ज्वला अरुण धात्रक, सुदर्शन दत्तात्रय दरगुडे, सौ ज्योती संतोष कोरडे, निशाणी कब्बशी, सौ कल्पना पोपट कोरडे, प्रवीण कैलास कोरडे, सौ मनीषा संतोष दरगुडे, निशाणी छत्री या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावा असे आवाहनही ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलंय. आणि आता युवकांची गरज आहे, त्यांच्याकडे ग्रामस्थ नागरिकांकडून आशा. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल जाधव, दिंडोरी.